यशश्री शिंदे प्रकरणी आता सीसीटीव्ही समोर आला आहे. आरोपी दाऊद शेखकडून यशश्रीचा पाठलाग करण्यात येत होता, हे सीसीटीव्ही मध्ये आता समोर आले. हत्येच्या दिवशी दुपारी पाठलाग करतानाचं दृश्य आता समोर आलेलं आहे. सीसीटीव्ही मधून हे संपूर्ण प्रकरण आता उघडकीस येत आहे. यशश्री शिंदे प्रकरणी सीसीटीव्ही समोर आलेला आहे. तिचा पाठलाग करतानाचा हा व्हिडिओ सध्या आता समोर आलेला पाहायला मिळतोय. आरोपी दाऊद शेखकडून यशश्रीचा पाठलाग करण्यात आला होता आणि त्यानंतर आरोपीने तिची हत्या केली आहे. संपूर्ण राज्यभर आता संताप व्यक्त केला जातोय. यशश्री शिंदे प्रकरणी आता नवा सीसीटीव्ही या ठिकाणी समोर आलेला आहे. आरोपी तिचा पाठलाग करतानाच पाहायला मिळतंय. यशश्री शिंदे हिची हत्या झालेली आहे, त्या प्रकरणी आता नवा सीसीटीव्ही हा समोर आलेला आहे. या ठिकाणी आरोपी तिचा पाठलाग करताना पाहायला मिळतोय. आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडल्यात. कविता, काय अधिकची माहिती?
नक्कीच, यशश्री शिंदे हिचा काही दिवसांपूर्वी निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या यशश्री शिंदे प्रकरणातील आता सीसीटीव्ही समोर येतो. या सीसीटीव्ही मध्ये दाऊद शेख जो आहे आरोपी, हा यशस्वीचा पाठलाग करताना आपल्याला पाहायला मिळतोय. हा पाठलाग करताना हे दोघे हे दोघे जणही जे आहेत ते सीसीटीव्ही मध्ये कैद झालेले आपल्याला पाहायला मिळतात. हत्येच्या दिवशी दुपारच्या दरम्यानचा हा व्हिडिओ आहे. हा या दुपारच्या दरम्यान दाऊद शेख हा यशस्वीचा पाठलाग करताना व्हिडिओ आपल्याला आपल्या समोर येतोय. नीलम.
धन्यवाद कविता, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण हा सीसीटीव्ही पाहतोय. या ठिकाणी यशश्री शिंदे हिचा पाठलाग करताना हा आरोपी पाहायला मिळतोय.